तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण सध्या आहोत गावी आणि कोकणामध्ये आपण वाडीत फिरतोय इकडे.
करायला चाललेले आहे. हा घर बिचारा होता तो पडला नाही,
तर आजचा हा जो ब्लॉग आहे तो आहे संध्याकाळचा, जवळजवळ साडेपाच वाजायला आलेत आणि आपण फिरतोय वाडीतच.
जुना घर.
तर संध्याकाळचा वातावरण कसं आहे, आत्ता हे थंडीचे डिसेंबरचे दिवस चालू आहेत आणि वातावरण कशा पद्धतीने आहे गावामधलं ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा हा प-, प्रयत्न आहे.
हे चला ब्रिजकडे जाऊया का?
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन आला असाल बघायला तर आत्ताच सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन मिळाव्यात म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन.
वाळू टाकलेले नाही नाही आता बाबा
तर चला व्हिडिओ पुन्हा एकदा सुरू करूया.
ते फिरताय, आम्ही बघतोय घर बांधतायत बाबा, ते सेमच बांधतात आहे, तसा हा होता तसाच बांधतात आहे.
टेक्नॉलॉजी
मध्ये एक हे चाल टाकलेले आहे, इकडे पडवीचं कारभार आहे. तर रेल्वे आली, गाडी आली, चला. बाबांचा घर बघा कसं चालू आहे काम. इकडे पाण्यासाठी हे केलं व्यवस्था. चल या इकडे वरती रेल्वेला, गाडी गेली आत्ताच. रामा पडला इकडे, भिंती मारलेलं आहे. हे काय टाकलंय बाबू? हा पावटा नाही, हा चणे वाटत, चणा आहे काय तो तिकडे शेंग
कुलीत हो कुलीत
कोळताच आहे.
कुलीत कुलीत. अरे
हा
मी वरती आले, सायकल चालवत चालवत मी इथं आले.
ही दोघ जण गेली कुठे?
ते बघ आलो, दोघं जण आलो.
हा ही ही गेली कुठे दोघे जण?
काय देवा
हे कुठे चालत आहे? इकडे कुठे? इकडे नका, आपण इकडे जाऊया. इकडे फिरतायत रे ते, फिरायला आलेत, फिरायला जात. मासे आता असतात काय?
भरपूर जांभा पडला आहे. अरे ह्या शैलेचं पण घर बांधतात.
हो.
हा, तर बरीच जण घर बांधतात.
दादाने तिकडं गेलो सायकल हे गाडी चालवून इथं आला गाडी चालव.
शैलेश पण घर बांधतोय. हे बघा, त्याच्या पण घराचं काम चालू आहे. बरेच जण घराची कामं करतायत. पडवी त्या साईडची पडवी तशीच ठेवलं वाटतं का?
नवीन बांधलेले नाही, चांगली आहे ना तुला?
हा, मग त्यालाच टच करून नवीन घर बनवणार का? हा,
नाही.
खूप जण घर बांधतात आता नवीन नवीन. हा
माझीच नाही.
हा, बाकी सगळे
माझ्या बाबांना पण भेटलाय.
ते बांधणार आहेत ना? झाला ना.
हो, पुरा झाला मार झाला मार.
आणि आम्ही दाखवला पण ना व्हिडिओ.
बघितला पण मी.
सगळ्यांची घरं बनवतात, नवीन नवीन घरं चाललेत, कामं चालू आहेत सगळी. बरेच जणांची घरकुलमध्ये ह्या वर्षी घरं आली होती, तर काही जणांनी त्याचा लाभ घेतलेला आहे आणि काही जण जी बाकी होती त्यांनी बांधतात आहे. ऑलरेडी आपलं काय सगळ्यांचं झालेत बांधूनच पहिलेच. हे ए तिकडे नका जाऊ. गावात बघ असं वातावरण, आता संध्याकाळची वेळ होत चालले आणि आत्तापासूनच थोडी थोडी थंडी वाटायला लागले. हो, इकडे शेंगा आहेत.
काय बोलतोय?
काय ए तुरीला हात नका लावू,
पागल.
खराब करू नका, काय तोडू नका.
बबू काका.
दीपू आहे की नाही घरी? नमस्कार. रात्री बरे आहो ना? सारं होते बिचारे, असू दे, गावची माणसं आहोत आपण. आणि दीपूच्या घराचं पण काम झालेलं आहे बहुतेक. तो कुठे गेला पोरगा? हा, कामाला गेलाय. चांगलं झालं काम बहुतेक. थोडं पायरी टाकली आता नवीन.
हे काय? अच्छा हे हे ए हाय हाय जप आवाज बंद. बघा बघा ह्याचं नाव काय ठेवलं आहे? स्वीटी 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 स्वीटी. अरे बाप रे स्वीटी फार गप गप शांती शांती स्वीटी. पोरं आले तुला भेटायला. हे पडाल इकडे या. आज मानसचा बड्डे आहे.
मला हॅपी बर्थडे बोलते ती बघायची आहे. हा हॅपी बर्थडे. हा thank you thank you. हा thank you okay okay thank you thank you thank you. अरे हा अरे हो हो अरे हो अरे हो अरे हो. अरे पायन करते कुठच्या पायान?
विश कर,
अरे हो
विश विश.
हा दे दे दे. हॅपी बर्थडे, माझा बर्थडे आज.
तिला पोरं आले ती जरा हे झाले.
ती बोलते वा वा वा, ते माणसंच माणसं आले.
अरे हा कसं झालं माझं
सोडत का नाही मग? सोडत का नाही?
तो जाते कुठे पण मग. गप त्यात नको. अरे अरे हो हो हो
फिरवाय तरी नाही का एकाच जागी बांधून असते फिरवाय तरी.
नको नको. अंगावर हा बघ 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 माझ्या अंगावर येत. माणसाला ओढीत नेल ते.
नेटलं पण कुणाला सांगितलं बाबी
जरासा हावगे.
कोण?
बाबी आहे.
जागू.
लय भारी आहे.
पुरं कामाला गेले दीपू वगैरे आणि त्याचं घर आता बहुतेक झालेलं आहे. घरभरणी फक्त करायची बाकी राहिले. काय काय
काय उद्या बरोबर नाही
नाही हे कर हे कर. घरभरणीला टाइम आहे ना का अजून? कधी करणार? मे महिन्याच्या टायमाला. मग येऊ ना, का नाही येणार? झालं आता बहुतेक झालं. आतमध्ये ओलाई सुकली की झालं ना. हा ना रडतोय. काय तुझं नाव काय बाबू? ह्याला ह्याला विचारू. हे काय त्याचं नाव असं ठेवलेलं आहे? प्रिन्स. प्रिन्स ठेवलाय. अरे तुझ्या तुमच्या बारकीचं नाव काय ठेवलं मला सांग.
सावी.
सावी. वाळवी लागली का आतमध्ये? वाळवी. हा बाथरूम केला ना आतमध्ये? हा का?
इथे एक बेडरूम दिला, काळोख आहे. असं चला जाऊया. ए चला जाऊया.
रडवली बाई. कुठे जायचं इथे का ना?
कुठे जाऊया? सिद्धू आनंदकडनं जाऊया,
तिकडनं जाऊया ना स्नेहिता.
स्नेहिताकडे जाऊया. चला जाऊया. चला बाबा आम्ही जातो, चल बाय. हो चल आता, जा बस झालं, चल. नको नको तर नको रे बाबा. हा माहित आहे माहित आहे, चल नको रे. हा चला पोरांनो
तुला तुझ्या
जाऊया. आ
दिसते अशी लांबून बघ.
अरे सुट्टी नाही दोन दिवस म्हणून बोललो चला जाऊया. शनिवार रविवार.
आपण नाक बघ कसं चित्र करतात.
चला तुरीचे आहे
एक सेकंड, चल असू दे. थांब, ते गवतामध्ये बघ ऍक्टिव्ह वाटते बाबा.
ती दादाची आहे. शि शिरेची आहे रे. चल
अरे ते दूर गेल्यानंतर असं नाटक रे.
चला चला या लवकर.
यादी सगळे गेले उठणार नाही.
बाकी ही व्हिडिओ आता इथेच थांबवतोय आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांची रजा घेतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना सबस्क्राईब करण्यासाठी सांगतोय. तर सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा आणि अरे बापरे. तर मित्रांनो सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळाल म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन. तर चला ही व्हिडिओ इथेच थांबूयात. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय.